टेकण्या लावलेले झाडं हे सरळ राहिलेले आहेत आणि ज्यांना टेकण्या नाही ते बघा असे खाली आलेले आहेत. हे बघा समोर झाड बघा, त्याला टेकणी लावली होती ते पडली आणि ते झाड बघा कसं कसं आहे. हे बघा आमचे झोपडी आहे ही समोरची, त्याच्यामध्ये टाकी आहे ड्रिंचिंगसाठी, हौदामध्ये पाणी आहे आणि इथूनच आमचं ठिबक आहे आणि याच्यामध्ये आम्ही संत्र्याचे बाशे आहेत. संत्रा आहे आमचा समोरचा, हे बघा. आणि हे नळ्या आहेत आमच्या ठिबकच्या, शेतामधल्या इथं आणून ठेवल्या संत्र्यामधल्या काढून. हे बघा हे बाशे गिशे आहेत आमचे. हे कुंपण केलेलं आहे, याला दरवाजा पण आहे. हे बघा हा हौद आहे, हौद बघा, हौद हौदामध्ये मसलेलं आहे पाणी, आता खराब झालं ते पाणी, ते फेकून द्यावे लागणार आहे. आणि हे डे संत्रा बांधायच्या शिड्या आहेत, हे बघा. आणि हे बघा आमची जेवण गिवण करायची झोपडी गिपडी साराच आहे इथं. हे बघा हा रोड आहे, आपण पाहू शकता. हे बघा मी दुधाला पण आलेला आहे, कॅटली आणलेली आहे मी. हे बघा कॅटली आणलेली आहे दुधासाठी, अर्धा लिटर दूध आणत असतो मी मित्रांनो. तर हे बघा हा संत्रा आहे आणि हे फट सोडलेलं आहे, कारण की संत्रा आणि सफरचंदमध्ये याच्यामध्ये आम्ही या एवढ्या जागेमधून कमसे कम दहा ते पंधरा फुटाची जागा आहे, याच्यामधून ट्रॅक्टर हे जावे लागणार आहे, जाते म्हणजे, कारण की सफरचंद लागले तर त्यांना ते ट्रॅक्टर गिक्टर फिरवायला चारी धुऱ्याने हे पाहिजे, जागा पाहिजे.